नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मी आज आहे मुंबई पुणे हायवेवरती आणि आपल्यासोबत अ, भंतेजी यश सर आहेत. आज अडुसष्टवा बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आहे. आपण त्यांची ते बोलण्याचा प्रयत्न करूया. अ, नमस्कार सर. अ, सर्वात प्रथम आज अडुसष्टवा महापरिनिर्वाण दिन बाबासाहेब आंबेडकरांचा, पहिले आपले विचार आणि आपली प्रतिक्रिया.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन आहे. खरोखर ज्या महामानवामुळे आज आपण श्वास घेतोय आणि जो घास खातोय ही खरोखर त्या महामानवाची पुण्याई आहे. आणि आज त्या महामानवाचे दर्शन करण्यासाठी चैत्यभूमी या ठिकाणी आम्ही सर्वजण पुण्यामधनं या ठिकाणी आलेलो आहोत. आमच्यासोबत बराच आमचा उपासक संघ देखील आलेला आहे. जात असताना अत्यंत व्यवस्थित पद्धतीने या ठिकाणी समता मित्रमंडळांच्या माध्यमातून पुणा मुंबई हायवेवरती खूप सुंदर अशी भीमसैनिकांसाठी, भीमबंधुवांसाठी, भगिनींसाठी या ठिकाणी पाण्याची, नाश्त्याची सुविधा केलेली आहे. खरोखर आपल्या समाजाने समाजासाठी असे सुविधा उपलब्ध करून देणं, अशा माध्यमातून त्यांना प्रोत्साहन देणं, सहकार्य करणे फार गरजेचं आहे. आणि खरोखर बाबासाहेबांनी सांगितलेल्या विचाराप्रमाणे आपला समाजच आपल्या समाजाच्या कामाला येऊ शकतो या संदेशाला विचारात घेऊन आज या ठिकाणी तुम्ही खूप छान या ठिकाणी उपक्रम राबवलेला आहे. खूप आनंद होत आहे आणि खूप खूप शुभेच्छा धम्म समता मित्रमंडळाला. असेच कार्य करत चला. जय भीम, नमो बुद्धाय.
अ, सर, मी जवळजवळ सकाळपासून इकडे फिरतोय, बघतोय. खरोखर जे आपले अ, भीम सैनिक बोलू शकतो किंवा आपण अ, बहुजन समाजाचे कार्यकर्ते बोलू शकतो, अ, यांनी खूप असं म्हणजे जेवढ्या गाड्या जातात मुंबईकडे सर्वांना गाड्या थांबून अक्षरशः लहान मुलं देखील आहेत, ते लोकांना नाश्ता देत आहेत आणि छान काम करत आहेत. तर एक सर, आपण अ, एक अ, बौद्ध धर्माचे मतलब अ, एक अ, प्रचारक आहात तुम्ही, तुम्ही काम करता, तर तुमच्या कामाबद्दल काही तुम्ही अ, बहुजन समाजाला काय कसे काम करता किंवा कसं प्रेरित करता बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गावर चालण्यासाठी?
बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो सद्धम्म आपल्याला दिलेला आहे, खरोखर त्या सद्धम्माचे प्रचार प्रसारक आम्ही आहोत. खऱ्या अर्थाने बाबासाहेबांच्या विचारांना पुढे नेणं, बाबासाहेबांच्या विचारासाठी काम करणं हे खरोखर आपल्या समाजाचं एक नैतिक कर्तव्य आहे. आणि खरोखर आजच्या या वातावरणामध्ये, आजच्या युगामध्ये, परिवर्तन काळामध्ये जर आपल्याला धार्मिक परिवर्तन करायचं असेल, बाबासाहेबांच्या विचारांना पुढे न्यायचं असेल, बाबासाहेबांनी सांगितलेल्या विचारांचं अनुसरण करून जर मोठी क्रांती करायची असेल तर खरोखर तुमच्यासारखे यंग जे पोरं आहे, जे यंग जनरेशन आहे, जे आपली यूथ आहे, त्यांनी पुढे येऊन अशा पद्धतीने काम करणं फार गरजेचं आहे. ज्यावेळेस खऱ्या अर्थाने आपला तरुण वर्ग समोर येईल, जो यंग वर्ग आहे तो पुढे येईल. तो जोपर्यंत सद्धम्माचं आचरण आणि सद्धम्माचं कार्य करणार नाही, मला तरी वाटत नाही तोपर्यंत धम्माचा गाडा पुढे जाऊ शकेल. त्यामुळे आपल्या युथने पुढे येऊन अशा पद्धतीने कार्य करणे फार गरजेचं आहे.
अ, नक्कीच सर, तुम्ही सांगत आहात की युवकांनी पुढे आलं पाहिजे. आम्ही न्यूजच्या माध्यमातून सांगतो, युवकांनी नक्की प्रत्येक क्षेत्रात पुढे आलं पाहिजे आणि आपला देश पुढे हा युवकांकडूनच जाणार आहे.
नक्कीच.
नक्की जेव्हा युवा पुढे येईल तेव्हा देश पुढे जाईल. तर मी एक सर पुन्हा लास्ट एक प्रश्न विचारतो, आपणही युवक आहात सर, आपण एवढ्या कमी वयामध्ये नक्कीच बौद्ध धर्माचे काम करताय, काम करताना कसं वाटतो, कसं एक समाजाकडून लोकांकडून एक कसं आपल्याला एक रिस्पॉन्स भेटतो?
कसं आहे, जेवढा पाहिजे तेवढा समाज आपला.